नमस्कार मित्रांनो, मी Rajendra Gavhane. मित्रांनो, आदिवासी विकास विभागामार्फत परीक्षेच्या संदर्भात नवीन सूचना जारी करण्यात आलेली आहे. आज दिनांक 24 मार्च 2025 रोजी अधिकृत संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आलेल्या अधिसूचनेनुसार adivasi vikas vibhag bharti 2024च्या अंतर्गत भरल्या जाणार वॉर्डन आणि सुपरिटेंडेंट मेल अँड फिमेल या दोन्ही पदांची परीक्षा ही 9 एप्रिल 2025 रोजी आयोजित करण्यात येणार आहे. मित्रांनो, 9 एप्रिल 2025 या दिवशी फक्त वॉर्डन आणि सुपरिटेंडंट मेल फिमेल याचीच परीक्षा घेण्यात येणार असून उर्वरित पदांच्या परीक्षेची तारखा अजून जाहीर झालेल्या नाहीत. ज्या उमेदवारांनी एकापेक्षा अधिक पदांसाठी अर्ज सादर केलेले असतील त्यांची एकच परीक्षा होणार, प्रत्येक पदासाठी वेगवेगळी परीक्षा होणार नाही आहे. वॉर्डन आणि सुपरिटेंडंट पदासाठी अर्ज सादर केलेल्या उमेदवारांचे हॉल तिकीट हे लवकरच त्यांच्या खात्यामध्ये उपलब्ध करून देण्यात येणार आहे. मित्रांनो, ही महत्त्वाची माहिती तुमच्या सर्व आदिवासी विकास विभागाचा अर्ज भरलेल्या मित्रांपर्यंत नक्की शेअर करा व पुढील अपडेटसाठी आपल्या चॅनलला आज सबस्क्राईब, पेजला फॉलो करण्यास विसरू नका. धन्यवाद.